मी आज शिकलेल्या नवीन गोष्टींसाठी आनंदी आहे. मी आज शिकलेल्या नवीन गोष्टींसाठी आनंदी आहे. मी दिवसातील सर्व चिंता आणि ताण सोडून देत आहे. मी दिवसातील सर्व चिंता आणि ताण सोडून देत आहे. मी माझ्या मनाला आणि शरीराला विश्रांती देत आहे. मी माझ्या मनाला आणि शरीराला विश्रांती देत आहे. मी चांगल्या झोपेसाठी योग्य वातावरण तयार करत आहे. मी चांगल्या झोपेसाठी योग्य वातावरण तयार करत आहे. मी उद्याच्या दिवसाचे उत्सुकतेने स्वागत करते. मी उद्याच्या दिवसाचे उत्सुकतेने स्वागत करते. मी उद्याचा दिवस सकारात्मक विचारांनी आणि ऊर्जेने सुरू करणार आहे. मी उद्याचा दिवस सकारात्मक विचारांनी आणि ऊर्जेने सुरू करणार आहे. आजच्या दिवसासाठी मी केलेल्या प्रयत्नांची मी प्रशंसा करते. आजच्या दिवसासाठी मी केलेल्या प्रयत्नांची मी प्रशंसा करते. मी आत्ता समाधानाने झोपत आहे. मी आत्ता समाधानाने झोपत आहे. मी आता शांत आणि गाढ झोपेसाठी सज्ज आहे. मी आता शांत आणि गाढ झोपेसाठी सज्ज आहे. मी आज जे करू शकले नाही ते उद्या करण्यासाठी प्रयत्न करेन. मी आज जे काही करू शकले नाही ते उद्या करण्यासाठी प्रयत्न करेन. सर्व काही योग्य प्रकारे घडत आहे याचा मला पूर्णपणे विश्वास आहे. सर्व काही योग्य प्रकारे घडत आहे याचा मला पूर्णपणे विश्वास आहे. मी करत असलेल्या प्रत्येक गोष्टीचा मला अभिमान आहे. मी करत असलेल्या प्रत्येक गोष्टीचा मला अभिमान आहे. मी उद्या उत्साहाने आणि प्रसन्न मनाने जागी होणार आहे. मी उद्या उत्साहाने आणि प्रसन्न मनाने जागी होणार आहे. मी आजचा दिवस कृतज्ञतेने संपवत आहे. मी आजचा दिवस कृतज्ञतेने संपवत आहे. उद्या आणखी एक सुंदर दिवस असेल यावर माझा विश्वास आहे. उद्या आणखी एक सुंदर दिवस असेल यावर माझा विश्वास आहे.